नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. ज्ञानेश्वरीतील अध्याय बारा, ओवी क्रमांक एकशे ऐंशी. बाराव्या अध्यायाच्या अखेरच्या भागात ज्ञानी भक्ताचं वर्णन भगवंत करीत आहेत. त्या भक्ताच्या अंगी असणारे निरनिराळे गुणविशेष भगवंत सांगतात. यातले काही गुण ऐहिक जीवनाशी संबंधित आहेत, तर काही सखोल आध्यात्मिक विचारांचा आश्रय घेऊन उभे राहणारे आहेत. ही ओवी जिथं आलेली आहे त्याच्या आधी अनपेक्ष म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवणारा असा एक उल्लेख आहे. त्या शब्दाचा संबंध एकीकडे कर्माशी आहे आणि तिथं त्याचा अर्थ आपलं कर्तव्य करीत असताना अमुक एक फळ मिळावं अशी कोणतीही अपेक्षा न ठेवणारा असा आहे. हाच शब्द भक्ताच्या मनाची आध्यात्मिक धारणा कशी असते याचंही द्योतक आहे. आणि त्या संदर्भात सर्व कामनांवर विजय मिळवलेला असल्यामुळे तो भक्त केवळ निरीच्छ असतो असा त्याचा अर्थ होतो. असा हा भक्त कोणालाही दूर लोटत नाही. सर्व प्रकारच्या माणसांचा जो अशा प्रकारे स्वीकार करतो त्याचं मन अतिशय विशाल आणि उदार असायला हवं हे उघड आहे. त्याचबरोबर कोणी चांगला माणूस भेटला म्हणून मनात कधी हुरळून जाता कामा नये किंवा एखादा वाईट माणूस भेटला म्हणून मन कधी कष्टी होता कामा नये. हीच खरी आध्यात्मिक धारणा. चांगलं आणि वाईट, त्याचबरोबर सुख आणि दुःख अशा द्वंद्वांच्या पलीकडे पोहोचलेला एकाच वेळी माणूस भेटला म्हणून मन कष्टी होता कामा नये. हीच खरी आध्यात्मिक धारणा. एकाच वेळी सर्वांशी सारखाच संपर्क आणि त्याच वेळी मनानं पूर्णपणे अलिप्त. अशा या ज्ञानी भक्ताचं मन कसं असतं याचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, आकाश हे सर्वत्र भरून राहिलेलं आहे. त्याच्या इतकं व्यापक असं दुसरं काहीही या विश्वात नाही. या आकाशाचा संबंध विश्वातल्या सर्व प्रकारच्या पदार्थाशी सतत येत असतो, पण त्याचा कोणताही परिणाम त्या आकाशावर होत नाही, कारण त्या सर्वांपासून ते पूर्णपणे अलिप्त असतं.
ज्ञानी पुरुषाचं मन त्या आकाशासारखं व्यापक आणि उदासीन असतं. सर्व गोष्टींचा सतत स्वीकार करीत राहणं आणि त्याचवेळी त्यातील बऱ्या वाईटापासून मनानं पूर्ण अलिप्त असणं हे ज्ञानी भक्ताच्या मनाच्या धारणेचं वैशिष्ट्य ज्ञानदेवांनी आकाशाचं उदाहरण देऊन आपल्यासमोर ठेवलं आहे.